नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावीचा निकाल लागलेला आहे. बरेचसे विद्यार्थी 11वीला प्रवेश घेत असतात, काही पॉलिटेक्निककडे जात असतात, पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा आता कौशल्यावर भर आहे आणि त्यासाठी ITIचे ॲडमिशन सुद्धा सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हे ITIचे ॲडमिशन घ्यायचे असेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. आपण 26 मे पर्यंत यासाठी अर्ज करू शकता. अशा विद्यार्थ्यांनी यासाठी लवकरात लवकर अर्ज भरायचे आहेत आणि आपण जिथे कुठे आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर आपण एकाच जागेवरून यासाठी अर्ज करू शकतो. कोणत्याही महाराष्ट्रातील ITI मध्ये आपण भरलेला अर्ज दाखल करून कन्फर्म सुद्धा करू शकतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना ITIची समजा इलेक्ट्रॉनिक असेल, इलेक्ट्रिकल असेल, डिझेल मेकॅनिक असेल, कॉम्प्युटर ऑपरेटर असेल, असे जे काही ITIचे वेगवेगळे कोर्सेस असतात. आता वेगवेगळ्या ITI मध्ये वेगवेगळे असतात, सर्वच काही तेथे उपलब्ध नसतात. त्यामुळे आपल्याला एखाद्या वेळेस आपल्या जवळील ITIत प्रवेश न मिळवता दुसरीकडे मिळवायचा असेल तरी आपण त्याच जागेवरून त्यासाठी अर्ज करू शकतो. संस्थानिहाय विकल्प सुद्धा सादर करण्याची संधी, त्यामुळे लवकरात लवकर यासाठी अर्ज भरायचे आहेत. कारण वेळेवर आपण अर्ज नाही भरला, जर उशीर केला तर एखाद्या वेळेस आपला अर्ज भरणं होऊ शकत नाही. त्यामुळे महत्त्वाची विनंती आहे की आपण लवकरात लवकर अर्ज भरावेत, कारण आजकाल जर लवकर रोजगार मिळवायचा असेल तर आपल्याला कौशल्य आधारित शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. मग त्यामध्ये ITI असेल, पॉलिटेक्निक असेल, मग या माध्यमातूनच लवकरात लवकर रोजगार मिळू शकतो. नाहीतर बरेच विद्यार्थी 11वी 12वी नंतर BA, BCom, BSc असे शिकत जातात, तर ते असेच बेरोजगार राहतात. तुम्ही बघत असाल तुमच्या गावात किती BA, BCom, BSc झालेत, मात्र जे काही असं टेक्निकल एज्युकेशन घेतात, मग जे कौशल्यावर आधारित आहे यासाठी चांगला रोजगार मिळतो. कारण आज मोठमोठ्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये आलेल्या आहेत, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर हे भविष्यात मोठं रोजगाराचं शहर होणार आहे. त्यामुळे आपल्याला ही नामी संधी आहे. त्यामुळे प्रत्येकाने मी म्हणतो की आपण कौशल्य आधारितच शिक्षण घेतलं पाहिजे. अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.